नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाल्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली 6 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 3810 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 400 रुपये आणि सर्वात दर भेटले 850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली 117 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहता, आवक आलेली 6925 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर नारायणगाव जात आहे चिंचवड, आवक आलेली 38 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे जात आहे लोकल, आवक आलेली 11266 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे खडकी जात आहे लोकल, आवक आलेली 8 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली 13 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मांजरी जात आहे लोकल, आवक आलेली 71 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे लोकल, आवक आलेली 651 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंगळवेढा जात आहे लोकल, आवक आलेली 33 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोले जात आहे उन्हाळी, आवक आलेली 1255 क्विंटलची, किमान दर भेटले 150 रुपये, कमाल दर भेटले 1651 रुपये आणि सर्वात दर भेटले 1351 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर ओंतूर जात आहे उन्हाळी, आवक आलेली 6235 क्विंटलची, किमान दर भेटले 1300 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरगाव जात आहे उन्हाळी, आवक आलेली 5228 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1425 रुपये आणि सर्वात दर भेटले 1225 रुपये. त्यानंतरची बाजार समिती रामटेक जात आहे उन्हाळी, आवक आलेली 30 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर जात आहे लोकल, आवक आलेली 3208 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 290 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.